नाच नाच तिकडं नाच.
होय, हात बीत वळवत
कुठं?
नाच पिल्लू. अच्छा, झापूक झुपूक.
हा.
माझा बाबा आहे एवढा. उभा राहा उभा राहा, उभा राहा.
आजीबाबा हा हा.
Hello, welcome back to our channel. कसं चाललंय? समर्थाला गाडी इतकी आवडली का ती गाडीला सोडतच नाहीये, त्याच्या भोवतीच खेळती. बस गाडीत, चल बाळा. आज काय केलंय बघा आज समर्थासाठी. समर्थासाठी म्हणून केलंय खरं, पण ते सगळ्यांनाच खायला पण झालंय. <laughs> पालकपुऱ्या
पालक पुरी केली
या तिखट या कमी तिखट.
समर्थासाठी केल्या बघा. समर्थ किती खाणार आहे एक
समर्थाचे पप्पा त्यांना पण कमी तिखट लागतं, त्याच्यामुळे त्यांना वेगळं.
एक दोन चांगली ताजी ताजी पालक होती गावाकडली. त्याच्या पप्पाच्या मा
हा, पप्पांच्या मावशींकडून आलेत पालक. पाऊस पडतोय बाहेर आणि मस्त गरम गरम पुऱ्या या खायला,
पालक पालक पुरी.
पालकपुरी. कुठे गेली? गेली परत गाडीकडं. समर्था, बसायचंय का गाडीत? इथं बसायचं, खेळायचंय का? खेळायचंय का? बसा. इकडून बस, इकडून बस, ये पिल्लू. या समर्थासाठी ना छोट्या छोट्या
हा, लय छोट्या छोट्या.
हे कशा फुगल्या टम. ते तिखटातल्या आहेत ना?
हम्म,
दे इकडं ते, नको तोंडात घालू काय पण. हो घे कुकू, घे कुकू घे.
जेवली ती पण आता तरी पण
जास्त तिला ऑइली देत नाही आम्ही तिला थोडंसं खा.
हां खाती का ट्राय करायला. जास्त म्हणजे नाहीच तिला ऑइल वापरतच नाही, सगळं तुपातलंच असतं तिचं जेवण, आहे का नाही?
हम्म. आता डाळ भात खाल्ला तिने, थोडंसं खा.
हम्म.
प्लेट छोटीशी कुठे गेली?
मोठी प्लेट एवढे छोटे छोटे त्याच्यात. बघू काय म्हणतीये पिल्लू. हे बघ काय, हो काय आणलंय डुग्गू डुग्गू हे बघ. थांब थांब थांब, गरम आहे, थांब, गारू द्या. हाय हाय, नको नको. कसं होतं हा हा कसं होतं हा कसं होतं हा असं होतं हा. नको बाबा नको बाबा. हा तर डुग्गू डुग्गू बघू इकडं बघू, खाल्लं का?
तिला म्हणा स्वामी आजोबांना दे, स्वामी आजोबांना
स्वामी आजोबांना दे डुगू, खाऊ दे स्वामी आजोबांना. ए पिल्ला
सवय द्यायची स्वामी आजोबांना. सकाळी शिरा वाटीत शिरा ठेवलेला सकाळी
दे तिकडं जा, स्वामी आजोबांना दे. हे धर हे धर हे धर, स्वामी आजोबांना दे, स्वामी आजोबांना धर. हे नाही, हे हे तर धर तर हातात.
देऊन या.
हा जा देऊन ये आजोबांना, देऊन ये, जा जा दे आजोबांना, दे दे दे, घ्या म्हणा, घ्या घ्या म्हणा, दे. तिथं ठेव, त्यांच्या वाटीत ठेव. <laughs> गेली ना पण कळलं का नाही?
आम्ही ठेवतो ना तिथं पण.
आम्ही काय नैवेद्य असेल तर ठेवतो ना तिथे, त्यामुळे तिला माहिती आहे आता. हम्म, खा ते हातातलं घ्या आधी, हातातलं घ्या, ते खा ते खा. हम्म, गुड गर्ल. खाली नाही सांडायचं, इथं ठेवायचं. हा होतं का नाही? हा होतं. तसं नाही करायचं.
आला तर काय रा
आम्हाला सगळे गाणे कळतात. झापूक झुपूक लावलं तरी कळतं, देवाचं गाणं लावलं तर हात जोडायचे कळतात, आहे ना समर्था?
तू कर बाळा, देव बाप्पा.
मोबाईल काढलाय ना म्हणून ती परत शांत झाली. हा देव बाप्पा.
हम रक्षक का.